नमस्कार, मी भाग्यश्री, माझा आवाजमध्ये आपलं स्वागत आहे.
चिंचवडगाव येथील मंगलमूर्ती वाड्याशेजारी असणाऱ्या मयुरेश्वर मित्र मंडळाने वटसिद्धी नागनाथांचा जन्म हा पौराणिक देखावा सादर केला. पंचावन्नव्या वर्षात पदार्पण करत असणाऱ्या या मंडळाचा देखावा पाहूया माझा आवाज न्यूज चॅनेलवर.
माझं नाव प्रवीण सुपेकर, मी मंडळाचा सभासद आहे. यावर्षीचा आपला मयुरेश्वर मंडळ, यावर्षीचा आपला देखावा वटसिद्धी नागनाथांचा जन्म हा असा देखावा आपण केलेला आहे. मंडळ यावर्षी पंचावन्न वर्षात पदार्पण करीत आहे. मंडळ दरवर्षी सालाबादप्रमाणे पौराणिक ऐतिहासिक देखावे सादर करून विविध प्रकारचे कार्यक्रम उपक्रम राबवतात. वृक्षारोपण, गणेश जयंती, ध्वजारोहण, रक्तदान शिबिर, चष्मा वाटप असे भरपूर कार्यक्रम मयुरेश्वर मित्र मंडळाच्या मार्फत. मंडळाचे अध्यक्ष प्रवीण दिलीप यादव हे असून यांचं भरपूर सहकार्य मोलाचं आहे.
एका सर्पिणीच्या डोक्यावर पडलं आणि ते ब्रह्मतेज सर्पिणीनं भक्षण केलं. कालांतरानं त्या ब्रह्मतेजापासून तिला गर्भ राहिला व आस्तिक मुनींनी त्या ब्रह्मतेजापासून अविहोत्र नारायण जन्म घेणार असल्याचं भाकीत केल्यामुळे तिचं सर्पयोनीच्या शत्रूंपासून रक्षण होण्यासाठी त्यांनी तिला एका घनदाट अरण्यात एका वटवृक्षाच्या ढोलीत लपवलं. काही महिन्यांनी एक ब्राह्मण वडाच्या झाडाची पानं तोडायला नेमका त्याच वडाच्या झाडाजवळ आला आणि काय आश्चर्य, वडाच्या झाडात त्याला बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. त्या घनदाट अरण्यात बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून ब्राह्मण आश्चर्यचकित झाला आणि त्याच वेळी आकाशवाणी झाली.
हे ब्राह्मण देवता, घाबरू नका, घाबरू नका. हा रडण्याचा आवाज दुसऱ्या तिसऱ्या कोणाचा नसून तो साक्षात नारायण अवतार आहे. तरी त्याला आपल्या घरी घेऊन जा, घेऊन जा. त्याचा सांभाळ करा. आपलं कल्याण होईल. शुभम भवतु.
आणि ते भलं मोठं वडाचं झाड दुभंगलं.
भस्मांकित शिव स्वरूप, ललाटी शोभत त्रिपुंड, सिद्ध योगी वितरागी, धग धगते तेज कुंड. सज्जनासी संजीवन, दुरितांचे निर्दालन, जगदोद्धारास्तव जणू प्रकटती नवनारायण. सृष्टीच्या स्पंदनात, काळाच्या मंथनात, दुम दुम तो दुम दुम तो दुम दुम तो दुम दुम तो.
नाद व्यापुनी त्रिभुवन. अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो. अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो. अलख निरंजन.
ते बाळ घेऊन ब्राह्मण आनंदाने गेला. ते बाळ पत्नीच्या हाती देऊन पत्नीला त्यानं झालेल्या भविष्यवाणीबद्दल सांगितलं. पत्नीलाही अतिशय आनंद झाला.
स्वामी, आपल्या हातून साक्षात नारायण अवताराचा सांभाळ केला जाणार आहे. या बालकाचं नाव आपण वटसिद्ध नागनाथ असं ठेवूया.
वा वा वा, अतिशय छान कल्पना आहे. वटसिद्ध नागनाथ, काय यथार्थ नाव आहे, वटसिद्ध नागनाथ. श्री हरी श्री हरी श्री हरी.
अशा प्रकारे वटसिद्ध नागनाथांचा जन्म झाला. वटसिद्ध नागनाथ सात वर्षांचे झाले. यथावकाश त्यांचा मुंजविधी पार पडला आणि नागनाथांना श्री दत्तात्रयांच्या भेटीची ओढ लागली. श्री क्षेत्र कोल्हापूर येथे आपल्या सिद्धीनं ग्रामभोजन दिलं असता वटसिद्ध नागनाथांना दत्तात्रयांनी दर्शन दिलं.
देखाव्याचे मूर्तिकार चंद्रशेखर येलारपूरकर.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा माझा आवाज न्यूज चॅनेल.